नमस्कार, आज आपण शिळ्या चपातींची, मनोऱ्यांची किंवा चिवडा असं त्याला म्हणतात, याची आपण रेसिपी बघूया. बऱ्याच वेळा आपल्या चपात्या शिल्लक राहतात, तर आपल्याला कधी कधी सुचत नाही काय करावं त्या पोळ्यांचं, तर आपण त्याचा चिवडा किंवा मनोरा किंवा कोणी चुरमा म्हणतात असं करून घेऊया. ह्या पोळ्यांचा चिवडा बनवला की खायला खूप चविष्ट लागतो. बऱ्याच वेळा आपल्याला भाजी खाऊन कंटाळा येतो, तर आपण ह्या पोळ्यांचा चिवडा किंवा मनोरा खाऊ शकतो. तो खायला खूप चविष्ट लागतो आणि शरीराला पौष्टिक पण असतो. चला आता आपण त्याची रेसिपी बघूया. त्याकरता त्याला काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला दाखवते. पूर्ण होई तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा, मग तुम्हाला तो कळेल की तो कसा करावा तो. उरलेल्या दोन पोळ्या आहे, त्या दोन पोळ्याकरता आपण एक कांदा घेतलेला आहे, त्याकरता 3 मिरची घेतलेली आहे, थोडे शेंगदाणे घेतले, 3 पाकळ्या लसूणच्या घेतल्या, थोडा कढीपत्ता घेतला आणि थोडी कोथिंबीर घेतली आणि त्याच्यामध्ये मटर पण टाकायचे आपल्याला. हे फ्रोझन मटर मी घेतलेले आहे. फोडणीसाठी मोहरी आणि जिरं. आता आपण या पोळ्यांचा बारीक चुरा करू. आपण मिक्सरमध्ये पण फिरवू शकतो, पण आपल्या हातानं बारीक केलेलं त्याची फार चव छान लागते. त्याकरता मी हातानेच चुरा करीत आहे. अशा प्रकारे आपला हा पोळ्यांचा चिवडा बारीक झालेला आहे. आता आपण कांदा बारीक चिरून घेऊया. याच्यामध्ये तुम्ही टमाटरसुद्धा टाकू शकता, पण आम्हाला ते टमाटर आवडत नाही, त्याच्यामुळे मी टाकत नाही.
कांदा चिरून झालेला आहे. आता आपल्याला मिरची चिरायची आहे. कढीपत्ता पण चिरून घ्यायचा आहे. कढीपत्ता मी धुवून घेतलेला आहे. तो अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे तो खायला चवदार लागतो. कोथिंबीर आपली धुतलेली आहे. आता ही कोथिंबीर कापून घ्यायची. लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. लसूण आपण काटू पण शकतो, पण ठेचलेल्याची चव त्याची चांगली येते. आपला लसूण ठेचून झालेला आहे. आता आपल्याला गॅस पेटवायचा आहे. मी पॅनमध्ये आधीच तेल टाकून ठेवलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं, नंतर आपल्याला त्याला फोडणी द्यायची. बऱ्याच वेळा आपल्याला नाश्त्याकरता काय करावं ते सुचत नाही, त्याकरता आपण मनोरा किंवा चिवडा करू शकतो. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता पहिले आपल्याला मोहरी टाकायची आहे, नंतर आपण जिरं टाकू. जिरं झालं की लसूण टाकायचं आहे. मिरची टाकून देऊ आपण आता. कांदा भाजून घ्यायचा. कांदा आणि शेंगदाणे. आता कढीपत्ता टाकायचा.
कांदा आपला चांगला भाजायचा आपल्याला. गॅस मंद ठेवायचा आणि व्यवस्थित भाजून घ्यायचा. भाजल्यानंतर आपल्याला मटर टाकायचे आहे. आता आपण मीठ टाकूया आणि हळद टाकून घेऊ खालीच आणि हाताने असं मिक्स करून घ्यायचं, कारण की ती खालीच व्यवस्थित मिक्स होऊन जाते. मध्ये हळद टाकायची नाही, कारण की ती जळून जाते हळद. आपला कांदा भाजून झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मटर घालायचे आहे. मटर शेंगदाणे घातल्याने त्याला छान चव येते. आता आपण याच्यामध्ये पोळीचा चुरा टाकूया. त्याला आपण असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे, असं हलवून घ्यायचं. कोथिंबीर पण टाकून द्यायची आणि व्यवस्थित मिक्स करायचं त्याला. या चुऱ्यावर आता आपण झाकण ठेवूया, 5 मिनटं वाफून घेऊ, म्हणजे तो छान होऊन जाईल. आपला मनोरा तयार झालेला आहे आता खूप छानपैकी. अशा प्रकारे तुम्ही पण पोळीचा चुरमा करून बघा, तुम्हाला आवडेलच.